शरद पवार गटाच्या इच्छुक उमेदवाराला वर्ल्ड बँकेतून तीस कोटी रुपयाचे कर्ज हवे आहे. त्यासाठी त्याने वर्ल्ड बँकेला मेल देखील केला आहे. माधव पाटील असं त्या व्यक्तीचे नाव असून हे कर्ज महिला सक्षमीकरण करण्यासाठी हवं आहे असं मत त्याने व्यक्त केले. निवडणुकीपूर्वी महिलांना पैसे वाटून निवडणूक जिंकता येते, मात्र पैसे वाटल्यानंतर ही महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत नाही, तसेच त्यांच्या विकासही होत नाही. मात्र मला माझ्या प्रभागातील महिला मतदारांना प्रत्येकी दहा हजार एक रुपये देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि सशक्त बनवायचं आहे. माझ्याकडे या संदर्भात योजना देखील आहेत. माझ्या प्रभागात जवळपास तीस हजार महिला मतदार आहेत. त्या सर्व महिलांना दहा हजार एक रुपये प्रमाणे मला जवळपास तीस कोटी रुपयाचं कर्ज लागणार आहे. तसेच कर्जात घेतलेली रक्कम मी वर्ल्ड बँकेला परत देखील करणार अशी लेखी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माधव पाटील या इच्छुक उमेदवाराने वर्ल्ड बँकेकडे लेखी पत्राद्वारे केली आहे. महाराष्ट्रात आणि बिहारमध्ये बीजेपीने महिला मतदारांना पैसे वाटून देखील त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि सशक्त झाल्या नाही. मात्र मी जर माझ्या प्रभागातील महिला मतदारांना प्रत्येकी दहा हजार एक रुपये असे पैसे वाटले तर त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि सशक्त होतील असा विश्वास माधव पाटील यांनी व्यक्त केला.
बिहार निवडणूक असेल, महाराष्ट्र निवडणूक असेल किंवा मध्य प्रदेशची निवडणूक असेल, त्या त्या राज्य सरकारांनी निवडणुकीच्या आधी काही पैसे महिलांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केलेत आणि या पैशांमुळे महिला प्रभावित होऊन त्या महिलांनी त्यांना मतदान केलं आणि त्यांचं सरकार आलं. तर हे चुकीचं आहे. कारण का तर कारण हे फक्त मतदान घेण्यासाठी पैसे देत आहेत. वेरॅज मी जे काही पैसे वर्ल्ड बँकेकडे मागितलेले आहेत ते माझ्या प्रभाग सतरामधील महिलांच्या सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी मागितलेले आहेत. माझ्याकडं ते मॉडेल आहे, माझ्याकडं ते प्रोजेक्ट्स आहेत की जेणेकरून माझ्या प्रभागातील महिलांसाठी मी चांगलं काहीतरी करून देऊ शकतो. वेर ॲज लाडकी बहीण योजना असेल, त्याचं इम्पॅक्ट अनालिसिस जे म्हणतो ना आपण, ते झालेलं नाहीये. की त्याचा इम्पॅक्ट काय झाला ते झालेलं नाहीये. ते करावं याचे म्हणजे असं मला वाटतंय. पण मी जे काही बँकेकडं कर्ज मागितलेलं आहे ते मी जे काही महिला आहेत माझ्या प्रभाग सतरामधील त्यांना रोजगार देईल, त्यांना बिझनेस उभारून देईल आणि त्यांच्याकडनं हे पैसे जे काय आहे ते परत बँकेला मी इंटरेस्ट सहित देणार आहे.
तुम्ही पर हेड किती मागितलेत आणि टोटल किती पैसे तुम्ही वर्ल्ड बँकेकडे मागितले आहेत आणि हे मिळतील का तुम्हाला अपेक्षा आहे?
मी पर हेड पर महिला मतदार मी दहा हजार एक रुपया मागितलेला आहे. बिहारपेक्षा एक रुपया जास्त, कारण तिकडे फक्त पैसे दिलेले आहेत मतदानासाठी. हा एक रुपया जो आहे तो मला असं वाटतं की माझं जे काही स्किल आहे, माझं इंजिनिअरिंग झाले, लॉ झालेलं आहे, एम बी ए फायनान्स झाले, एम ए फिलॉसॉफी झाले, पी एच डी चालू आहे. तर हे जे काही स्किल आहे ते स्किल वापरून मला महिलांचं सक्षमीकरण करायचं आहे. म्हणून मी तीस हजार मतदार महिला गुणिले दहा हजार एक, तीस कोटी तीस हजार रुपयाची मी मागणी जागतिक वर्ल्ड बँकेचे अध्यक्ष यांच्याकडे केलेली आहे.
अं, ह्या ज्या सरकारने ज्या महिलांना पैसे दिले त्यांच्याकडे काही गॅरंटी वगैरे काही मागितली नाही, तुम्ही काय गॅरंटी दिला आहात वर्ल्ड बँकला?
नाही, मी गॅरंटी ही देतो की महिला ज्या आहेत या होतकरू असतात, कष्टकरी असतात, इमानदार असतात, प्रेमळ असतात आणि ह्या जर एखाद्या रोजगारामध्ये, एखाद्या बिझनेसमध्ये उतरल्या तर मला गॅरंटी आहे की या नक्कीच संधीचं सोनं करतील आणि त्या दहा हजाराचे कदाचित दहा लाख रुपये सुद्धा करतील. हा विश्वास मला महिलांमध्ये दिसतो.
माझा शेवटचा प्रश्न आहे की शासन लाडकी बहिणीला पैसे दिले, त्यांचा काही इम्पॅक्ट म्हणजे काही असं डेव्हलपमेंट इम्पॅक्ट झाला नाही, तुमच्या ह्याच्यानं अं, तुम्ही जे पैसे मागताय त्यातनं होणार का महिलांचा खरंच विकास होणार का?
बघा, शासनाने जे पैसे दिले ते फक्त मत मिळवण्यासाठी दिलेले आहेत. मी इथं मत मिळवण्यासाठी पैसे मागत नाहीये. मी इथं स्वतः सांगतोय की महाराष्ट्र शासनाने इम्पॅक्ट अनालिसिस करावं. तर मी जे काय मॉडेल आणणार आहे, तुम्हाला एक उदाहरण देतो की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या जवळपास पंचवीस हजार आस्थापना आहेत, म्हणजे शाळा आहे, हॉस्पिटल्स आहेत, गार्डन्स आहे. तर माझं एक मॉडेल असं आहे की जे महिला बचत गट, मी त्याला महिला बचत गट म्हणत नाही, मी वुमन बिझनेस ग्रुप म्हणतो. त्या वुमन बिझ-, बिझनेस ग्रुपनी तयार केलेल्या वस्तू या पंचवीस हजार आस्थापनांमध्ये विकायला मिळतील. म्हणजे आज तुम्ही गुगलवर सर्च केलं की महिला बचत गटातील उत्पादनं कुठे मिळतात, तर उत्तर कोणाकडेही नाहीये. म्हणजे महाराष्ट्र शासन काय करतंय, फक्त पैसे देतंय, पण त्याला लागणारं स्किल हे कोण देणार? म्हणजे तुम्ही खायला शंभर रुपये देताय आणि तुमच्या आजूबाजूला हॉटेल नाही, शेत नाही, फळ नाही, काहीच नाही. तर मला असं म्हणायचं की मी दहा हजार एक रुपया देणार आहे आणि प्लस त्यांना खायला म्हणजे त्यांना रोजगार, स्किल आणि बिझनेस काढून देण्याचं कसं माझ्यात आहे, तर ते नक्कीच वर्ल्ड बँक हे कन्सिडर करेल आणि याचा फॉलोअप मी वर्ल्ड बँकेशी घेणार आहे.
तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी पण हे पैसे मागत आहात का, की बाबा निवडणूक लढवून तुम्हाला या उमेदवारांना तुमच्या भागातील महिलांना प- पैसे द्यायचे?
मला असं वाटतं की हे जे काही केंद्र सरकार करतंय, महाराष्ट्र सरकार करतंय, की फक्त मतदानासाठी पैसे द्या, हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि मला या मॉडेलला विरोधी मॉडेल तयार करायचंय की पैसे द्या पण त्याच्यातनं उन्नती साधा. आणि मला महिना, महिलांची आर्थिक उन्नती साधायची आहे आणि तो आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्यामध्ये ती धमक आहे की आम्ही तो ती उन्नती महिलांची नक्की साधू.
तुम्ही याबाबत शरद पवार यांच्याशी काय बोलले का? मी अशी वर्ल्ड बँकेकडून लोन मागतो आहे वरिष्ठांशी काही.
आमच्या पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं आहे की हे जे काही दहा हजार रुपये दिलेलं आहे, दिले गेले आहेत, हे चुकीचे आहेत.
त्यामुळे मला असं वाटतं की ज्यावेळेस मी दहा हजार एक रुपया मागतोय तो मी मतदान द्या म्हणून मागत नाहीये. महिलांचं आर्थिक उन्नती हे त्याच्या पाठीमागचं ध्येय धोरण आहे. जसं वर्ल्ड बँकेचं ध्येय धोरण आहे की गरिबीतनं माणसांना वरती आणायचं, तसंही मला ह्या पद्धतीने सांगायचं की महिलांची आर्थिक उन्नती हा एक एकच फक्त निकष आहे वर्ल्ड बँकेकडे मला लोन मागण्याचा. आणि मी लोन मागतोय, मी गव्हर्नमेंटचे पैसे मागत नाहीये. मला तो विश्वास आहे महिलांबद्दल की तो त्या दहा हजार एक रुपयाचं ते दहा लाख करते.